नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी महिलांचा लाडकीचा हप्ता कमी होणार. लाडकी बहीण योजनेतील आठ लाख महिलांना फक्त पाचशे रुपये हप्ता. नमो शेतकरी सन्मान आणि लाडकी मिळून पंधराशे मिळणार. नागपुरातील शिक्षक भरती घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार निलेश मेश्रामच्या शाळा आणि संपत्तीच्या संपत्ती पोलिसांच्या रडारवर. पाचशे शाळा पाच शाळांच्या माध्यमातून मेश्रामनं जमवली पन्नास कोटींची माया. नातेवाईकांच्या नावे ही शिक्षण संस्था. पुण्याच्या मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी आज कारवाईची शक्यता. ससूनच्या चौकशी समितीचा अहवाल काय? मंगेशकर रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टर घैसासवर काय कारवाई होणार? रुपाली चाकणकर देणार माहिती. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. राज्यातील अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान आणि पाणी टंचाईचा आढावा घेतला जाणार. मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी अहवालाबाबत कॅबिनेटमध्ये चर्चा होणार. भारतातील टोलनाके लवकरच बंद होणार. सरकार सॅटेलाइट आधारित टोल संकलन प्रणाली राबवण्याच्या तयारीत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची घोषणा. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यास थेट बँक खात्यावरून पैसे होणार कट. उद्यापासून मुंबईकरांचा लोकल प्रवास सुपर कूल होणार. मध्य रेल्वे मार्गावर एसी लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ. एसी लोकलच्या चौदा फेऱ्या वाढणार. नागपूरच्या धरमपेठ परिसरात गोळीबार. गोळीबारात सोशा रेस्टॉरंटचे तरुण मालक अविनाश भुसारी यांचा मृत्यू. दुचाकीवरून आलेल्या चार आरोपींनी झाडल्या गोळ्या. घरात चोरी करून पळणाऱ्या चोरांशी भिडली तरुणी. पालघरच्या आदर्शनगर परिसरातील घटना. चोरट्यासह झालेल्या झटापटीत तरुणी जखमी. स्थानिकांनी चोरट्याला दिलं पोलिसांच्या ताब्यात. महाराष्ट्रात थंड हवेच्या ठिकाणी घामांच्या धारा. लोणावळ्यात पारा अडतीस अंशावर. इगतपुरी तोरणमाळचीही हीच स्थिती. पर्यटकांची मात्र निराशा. दोन हजार पंचवीसच्या अखेरीपर्यंत सोनं दीड लाख रुपये प्रति तोळा होण्याचा अंदाज. अमेरिका आणि चीनमधील वाढत्या ट्रेड वॉरचा परिणाम. मंदीत ही अर्थव्यवस्था सावरण्यासाठी सोन्याच्या मागणीत वाढ. विदेशी गुंतवणूक फर्म गोल्डमन सॅक्सचा दावा.